आपण पाहत आहात Action Maharashtra News.
श्री.नरेश जोशी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात श्रीराम जन्मभूमी सोहळा मोठ्या जल्लोषात साजरा. आज अत्यंत खडतर प्रवासानंतर तब्बल पाचशे वर्षांच्या अथक प्रयत्नांच्या पराकाष्ठाने संपूर्ण अयोध्या नगरी मोठ्या जल्लोषात प्रभू श्री रामचंद्र जन्मभूमी सोहळा साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण कर्जत नगरीत सुद्धा एक नव जल्लोष पाहण्यास मिळत आहे. सर्वत्र दिव्यांची रोषणाई, फुलांची उधळण, सारा परिसर पूर्णपणे मंगलमय झालेला आहे. हाच नव जल्लोष श्री.नरेश जोशी यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात श्री जन्मभूमी सोहळा साजरा करण्यात आला. या मंगल प्रसंगी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.